धनत्रयोदशी हा दिवस भारतीय संस्कृतीत धन्वंतरी जयंतीच्या रूपाने साजरा करण्यात येतो. धनत्रयोदशी हा धनाचा दिवस नसून तनाचा दिवस आहे. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी सुगंधित उटणे, सुवासिक तेल लावून अभ्यंग स्नान करावे. पहाटे तुळशीसमोर पंती लावावी. सायंकाळी सर्वत्र दिवे लावून धनलक्ष्मीला प्रसन्न करून घ्यावे. लक्ष्मीच्या श्रीमंतीबरोबर आरोग्याची श्रीमंतीही महत्त्वाची असते, असा हा संदेश देणारा सण म्हणजे धनत्रयोदशी. या सणाला धनतेरस किंवा धन्वंतरी जयंती या नावानेही ओळखले जाते. या दिवशी वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ आपल्या हॉस्पिटलमधील धन्वंतरीची मनोभावे पूजा करतात. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथन पार पडले. त्यातून जी 14 रत्ने प्रकट झाली त्यातील अमृत कलश हे रत्न घेऊन धन्वंतरीचे आगमन झाले. देवदानवांच्या खेचण्यात कलशातील अमृत हे 12 ठिकाणी खाली पडले. त्यातील 8 ठिकाणे हे दुसऱ्या ग्रहावर आहेत, तर उरलेली 4 ठिकाणे हे आपल्या पृथ्वीवर आहे. याच ठिकाणी कुंभमेळे भरतात. आश्विन वैद्य त्रयोदशीला धन्वंतरी प्रकट झाली. त्याची स्मृती म्हणून धनत्रयोदशी हा सण साजरा केला जातो. धन्वंतरी हे वैद्यकीय क्षेत्राचे आराध्य दैवत असल्याने त्या क्षेत्रातील लोक धनत्रयोदशी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. SN न्यूजसाठी संपादकीय विभागासह ऋषिकेश घोलप. दिवाळीच्या सणात रांगोळीचे महत्त्व मोठे आहे. किंबहुना रांगोळी हा हिंदू संस्कृतीचा कलात्मक आदर्श आहे असे म्हटल्यास वावगे ठरू शकत नाही. रांगोळी ही सर्वत्र शुभप्रद आणि अशुभ निवारक मानली जाते. रांगोळी जिथे असते तिथे देवदेवतांचा निवास असतो अशी श्रद्धा आहे. दिवाळी आणि रांगोळी यांचे अतूट असे नाते आहे. दिवाळीला दारापुढे उंच ठिकाणी आकाशकंदील लावण्याची प्रथा आहे. आपण सुखी असल्याचे, घर धन धान्याने समृद्ध असल्याचे पूर्वजांना कळावे यासाठी घराबाहेर उंचावर आकाशकंदील लावण्याची प्रथा आहे. दिवाळी सणात रांगोळीचे देखील महत्त्व मोठे आहे. किंबहुना रांगोळी हा हिंदू संस्कृतीचा कलात्मक आदर्श आहे. विष्णू पुरातनात लक्ष्मी विष्णूच्या विवाहाप्रसंगी फुलांच्या रांगोळ्या काढल्याचा उल्लेख आढळतो. तुलसी रामायणातही श्रीराम आणि सीता यांच्या विवाहाप्रसंगी देखील रांगोळी काढल्याचा उल्लेख आहे. रांगोळी ही सर्वत्र शुभप्रद आणि अशुभ निवारक मानली जाते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप. फराळांच्या चवीने दिवाळी लज्जतदार बनविण्याचा सर्वांचाच प्रयत्न असतो. मात्र यंदाच्या वाढत्या महागाईचा फटका फराळाला बसला आहे. गेल्या 2 वर्षाच्या कोरोना काळात दिवाळीचा सण साजरा करता आला नाही, म्हणूनच त्याच्या तुलनेत यंदा खाद्यपदार्थांच्या किमतीत 20 ते 25% अधिक वाढ झाली आहे. त्यामुळे घरी फराळाचे पदार्थ तयार करण्यापेक्षा बाजारातून तयार फराळाला अधिक पसंती मिळत आहे.
दिवाळीच्या काळात नातेवाईक, आप्तेष्ट व मित्रपरिवाराला घरी बोलावून त्यांचे फराळाच्या साहाय्याने आदरातिथ्य केले जाते. त्यासाठी दिवाळीपूर्वी साधारणतः एक आठवडा आधीपासूनच घरातील महिला वर्गाची फराळ तयार करण्याची धावपळ सुरू होते. पहिल्यांदा फराळासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या किमतीत वाढ होत असल्याने घरी फराळे तयार करणे थोडे खर्चिक ठरू लागत आहे. त्यामुळे महिला वर्ग तयार फराळाची मागणी करत आहे. सध्याच्या धावपळीत नोकरदार महिलांना फराळ तयार करण्याचा वेळ मिळत नसल्याने तसेच पाककृती बिघडण्याची शक्यता लक्षात घेता अनेक महिला फराळ तयार करण्यासाठी आचार्याची मदत घेत आहे. काही महिलांनी एकत्रित येत आचार्याकडून फराळ तयार करून घेण्यास प्राधान्य दिले आहे. त्यातही चकली, शेव, चिवडा यात पालक व बटाटा हे काही प्रकार हवे असतील तर त्यासाठी जादा दर आकारला जात आहे. लाडू, करंजा, बाकरवडी असे पदार्थ तयार करून देण्यास प्रति किलोला 50 ते 60 रुपये दर आकारला जात आहे. यंदा आचार्याने दर वाढविल्याने फराळ तयार करण्यासाठी महिलांना जास्त पैसे मोजावे लागत असल्याने बाजारातील रेडीमेड फराळाला जास्त मागणी वाढली आहे. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप. दिवाळी म्हणजे फटाके हे समीकरण जणू पारंपरिक झाले आहे. मात्र यंदाच्या वर्षी मोठ्या आवाज करणाऱ्या फटाक्यांवर शासनाने बंदी आणली असून फटाके विक्रेत्यांनी देखील 125 डिजिबलपेक्षा जास्त डिजिबल असलेल्या फटाक्यांची विक्री करू नये असा नियम देखील लागू करण्यात आला आहे. मोठ्या आवाजाच्या फटाक्यांमुळे ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषणाबरोबरच आरोग्यावरही त्याचा विपरीत परिणाम होत असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. दिवाळी म्हटलं की फटाके हे समीकरण जणू रूढ झाले आहे. विविध प्रकारच्या लहान मोठ्या फटाक्यांचा जणू घरात बाजारच भरतो. परंतु फटाके खरेदी करताना आपल्याला काही गोष्टींचा जाणीवपूर्वक विसर पडतो. मोठमोठ्या कर्कश आवाज करणारे फटाके विकत घेताना काही गोष्टी लक्षात घेणे आजच्या काळात गरजेचे पडले आहे. मोठ्या आवाजाच्या फटाक्याने एखाद्या रुग्णाला जीवघेणा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्या हौसेकरिता इतरांना जीवघेणा त्रास का व्हावा? मोठ्या आवाजाच्या फटाक्यांनी ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणावर वाढते. त्यामुळे भविष्यात आपल्यालाच त्रास सहन करावा लागू शकतो, हेच नेमके आपण विसरतो. काही पालक आपल्या मुलांच्या हट्टापायी असे फटाके खरेदी करतात, मात्र फटाके वाजवताना आपल्या मुलांवर लक्ष देखील ठेवत नाही. तो योग्य रीतीने योग्य पद्धतीने फटाके हाताळतोय की नाही, रहदारीच्या ठिकाणी तर फटाके वाजवत नाही ना, आजूबाजूच्या परिसरात एखादा रुग्ण तर नाही ना, कोणाला मोठ्या आवाजाचा त्रास तर होत नाही ना, या गोष्टींचा विचार देखील काही मंडळी करत नाही. अशा फटाक्यांवर वायफळ खर्च करण्यापेक्षा यंदाची दिवाळी अनेक ठिकाणी फटाके मुक्त, प्रदूषण मुक्त, आनंददायी, निर्विघ्न साजरी करण्यासाठी पुढाकार घेतला जात आहे. त्यामुळे शहरातही मोठ्या आवाजाचे फटाके वाजविण्याचा मोह टाळला पाहिजे व होणाऱ्या दुर्घटना टाळल्या पाहिजे. नाहीतर एखादी विपरीत घटना घडल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा फटाक्यांचा मोह टाळणे जास्तच बरे नाही का? SN न्यूजसाठी रोहन भवसार.
वळूया पुढच्या बातमीकडे. दिवाळी सण तोंडावर आल्यामुळे सिन्नरच्या मुख्य बाजारपेठेत ग्राहकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. बाजारात लहान मुलांसह मोठ्यांनी देखील तयार कपड्यांना पसंती दिल्याचे जाणवत आहे. त्याचसोबत तयार पणत्या दिव्यांनाही मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहे. दिवाळीसाठी लागणारे आकाशकंदील, दिवे, लक्ष्मींनी सिन्नरची बाजारपेठ फुलली आहे. शुक्रवार दिनांक 21 ऑक्टोबरपासून व्यापारी वर्ग ग्राहकांची दिवाळी सणानिमित्त खरेदीची लगबग दिसून आली. व्यावसायिकांनीही मालाची उपलब्धता वाढवली असून खरेदीला ग्राहकांच्या गर्दीचा ओघ वाढत आहे. बाजारपेठांमध्ये दिवाळीची लगबग दिसू लागली आहे. यंदा अवकाळी पावसाने सर्वत्र थैमान घातले असले तरी दिवाळी सणाची धूमधाम सर्वत्र दिसत आहे. आयत्या वेळी खरेदी करण्याचा ग्राहकांचा कल असल्याने बाजारपेठेत आणखी गजबज वाढण्याचा विश्वास व्यावसायिकांनी व्यक्त केलाय. बऱ्याच कंपन्यांनी आपल्या कर्मचारी कामगारांना बोनस अनुदान दिले आहे. लहान मुलांच्या कपड्यांच्या दुकानात मोठी गर्दी दिसून येत आहे. दिवाळी सणानिमित्त मुख्य बाजारपेठात गर्दी दिसून येत असताना मात्र पोलीस प्रशासनाचे याकडे सोयीस्कर दुर्लक्ष होत आहे. परिणामी बाजारपेठेत छोट्या मोठ्या वाहनांची वर्दळ वाढत असल्याने नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. सिन्नर शहरातील वाढती गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनाकडून मुख्य बाजारपेठेत लहान मोठ्या वाहनांचा प्रवेश बंद करण्याची अपेक्षा केली जात असताना पोलीस प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे पादचारी व वाहनधारकात किरकोळ स्वरूपात बाचाबाची बघावयास मिळत आहे. व्यापारी वर्गही या वाहनांमुळे त्रस्त झाले असून बेशिस्त मोटारसायकल स्वार आपली वाहने दुकानांसमोर लावून खरेदी करताना दिसत आहे. मुख्य बाजारपेठेत नवा पूल व छत्रपती शिवाजी महाराज चौकातून वाहनांना बंदी घातल्यास या समस्येचे निराकरण होणे अपेक्षित आहे. तरी या सणासुदीच्या काळात निर्विघ्नपणे नागरिकांना खरेदीचा आनंद घेता यावा यासाठी पोलीस प्रशासनाच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.